हॅलो.
दोघाही पती पत्नींना सूचना आहे की आपण साधु, साधु, साधु.
साधु, साधु.
सगळे उभे राहा, म्हणजे मला नाव घेता येईल.
साधु, साधु.
या
इकडे बघा समोर.
या चिवर आहे ते भिक्खू संघाला दान करत आहेत.
आजी.
आणि यानंतर आपल्या संपूर्ण कार्यक्रमाचं संपूर्ण चित्रण, आमच्या कार्यक्रमाचे काही विशेष, माझा तर दानाचाच कार्यक्रम राहतो, पण आमच्या थ्रू आलेलं जे काही आहे तर ते सुद्धा कमीत कमी पैशामध्ये ते घेतात. एक मिनिट दाने सर, थांबा. त्रिरत्न बुद्ध विहाराचे जे उपासक आहेत, थांबा, एक मिनिट, मग फोटो काढा तुमचा. या तुम्ही या. त्रिरत्न बुद्ध विहाराचे गवई साहेब हे आलेले आहेत की आपण या ठिकाणी भिक्खू संघाचं स्वागत करायचं आहे. या.
साधु, साधु.
आपे शंभाबा.
करू स्वागत करू. एक शब्द त्यांचा मनी.
सेवा दिली आपल्या संजयनगरच्या याच्या N6च्या महिला, त्यांनी या ना समोर. उठा लवकर. यामध्ये जवळपास 3 महिन्याच्या कालावधीमध्ये मी जिथे राहतो तिथे आनंद बुद्ध विहार, बुद्धभूषण संभाजी कॉलनी या विहारामध्ये 3 महिन्यापर्यंत गुरुजीच्या आदेशाला अनुसरून चिवर शिवण्याचं काम झालेलं आहे. तर हे सर्वचे सर्व दानामध्ये या महिलांनी आपला वेळ दिला आणि ते चिवर शिवून दिलेले आहेत. तर ज्याही महिला उपस्थित असतील तर त्या महिला
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागताचा सद्धम्म पूजनीय भिक्षू संघाला त्रिवार वंदन, ज्यांनी आम्हाला या सद्धम्माचा ओळख करून दिली असे पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या कार्यक्रमासाठी सर्वात श्रेष्ठ असलेले माझे आचार्य गुरुवर्य बोधिपालोजी महाथेरो यांच्यामुळे मला चीवर प्राप्त करण्याची संधी प्राप्त झाली. तर या ठिकाणी असलेले इंदवंश महाथेरो, काश्यप भंतेजी महाथेरो आणि सर्व पूजनीय भिक्षू संघ, आज या ठिकाणी होत असलेला
साधु। अक्सर धम्म प्रचार के क्रम में जहाँ जहाँ कार्यक्रम होता है, पूरे महाराष्ट्र में हम घूमते रहते हैं और जहाँ जहाँ जाते हैं वहाँ एक परिचय देते हैं कि डॉक्टर इंद्रवंश महाथेरो, बाबा साहब को जिन्होंने दीक्षा दिया वो चंद्रमणि महाथेरो और उनके उत्तराधिकारी शिष्य ज्ञानेश्वर महाथेरो और उनके शिष्य ये डॉक्टर इंद्रवंश महाथेरो करके परिचय देते हैं। आज जो
समाधानाचं ठिकाण माणसाची भूमी. काय या माणसाच्या भूमीतील सर्व माणसं सुखी आहेत, आनंदी आहेत? काही आहेत, काही नाहीत. खरोखर याचं रहस्य काय आहे? माणसाच्या भूमीमध्ये सर्वात जास्त सुख, सर्वात जास्त आनंद, सर्वात जास्त समाधान, दुःखमुक्तीच्या अवस्थेपर्यंत पोहोचू शकतो, अरहत बनू शकतो, जन्म मरणाचं बहुचक्र तोडू शकतो. अशी ही भूमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यामुळे तुम्ही पुण्यवान लोक आहात, कुशलकर्मी आहात. तुमचा जन्म माणसाच्या भूमीमध्ये झाला. तुमचा जन्म कदाचित इतर प्राण्याच्या भूमीमध्ये झाला असता, धम्म कळाला नसता, समजला नसता, आचरण करायला मिळाला नसता, अधिष्ठान करता आलं नसतं, संकल्प करता आला नसता. पण माणसाची भूमी आहे की मनुष्य सम्यक संकल्प करू शकतो, अधिष्ठान करू शकतो, दृढ.
आज कठीण चिवरदानाचा कार्यक्रम हा बुद्धाच्या काळापासून आलेली ही परंपरा आहे. या यशोधरा बुद्ध विहारामध्ये मी 3 महिन्याचा वर्षवास केलेला आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी भिक्षू विहारात राहतो, तर भिक्षूच्या प्रती कृतज्ञता म्हणून त्या ठिकाणचे उपासक उपासिका बुद्धापासूनची जी परंपरा आहे कठीण चिवरदानाची, तर तो भंतेजीचा दान देऊन सत्कार करतात, सन्मान करतात. तर हे आजपासून असं पुढेही राहणार आहे, मागंही झालं तर ही एक कठीण चिवरदानाची कृतज्ञता म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या निमित्ताने आलेले या ठिकाणी माझे गुरुवर्य बोधीपालोजी महाथेरो, माझे धम्मबंधू काश्यपजी थेरो आणि सर्व भंतेजी लोक व श्रद्धावान उपासक उपासिका, तर या ठिकाणी सर्वांचं पुण्यकर्म आहे. कारण या कठीण चिवरदानामध्ये सर्वांनी जे जे कोणी भाग घेतात तर ते सर्व पुण्यवान होतात, त्यांच्या पदरातनी पुण्याचा साठा पडतो. तर हे एक महान कर्म आहे मनुष्य जन्मातलं. तर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आलेले सर्व उपासक उपासकांच्या प्रती मैत्री भावना करतो. त्यांना दीर्घायुष्याचा लाभ हो, त्यांना निरोग अवस्था हो, त्यांना सुखाचा साक्षात्कार हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्याचा लाभ हो.
भंतेजी, हा कितवा वर्षवास आहे तुमचा?
हा माझा 10वा वर्षवास आहे.
आणि
या ठिकाणी माझं सामनेर दीक्षा झाली, या ठिकाणीच मी भिक्षू झालो आणि या ठिकाणीच माझा हा 10वा वर्षवास या ठिकाणी संपन्न होत आहे. आता मी थेरो झालेलो आहो, थेरोची पदवी प्राप्त झाली. सर्वात पहिले पहिले भिक्षू हा सामनेर बनतो, दुसरा नंबर त्याची विधी झाली की तो भिक्षू बनतो आणि तिसरी विधी ही हे थेरोची विधी आहे. तर आता मी थेरो झालेलो, 10 वर्षाचा मी भिक्षू झालेलो.
सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले?
सकाळपासून या ठिकाणी वंदना घेणे, या ठिकाणी सुत्तपठण करणे, रॅली काढलेली आहे आणि विहारात जाऊन बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाच्या प्रती श्रद्धा व्यक्त केलेली आहे सर्व उपासक उपासिकांनी.
या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आव्हान करणार?
उपासक उपासिकांना सांगू शकतो की बुद्धाचा धम्म हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे. सर्वांनी विहारामध्ये यावं, बुद्ध धम्म संघाच्या शरण जावं, पंचशिलाचं पालन करावं, दान करावं, समाधीचा अभ्यास करावा, चित्ताची शुद्धता करावी. तर हे महान पुण्य आहे आणि या जन्मातनी आपण हे सत्कर्म करू शकतो. तर आपल्याला ही सुवर्ण संधी आहे. तर सर्वांनी विहारामध्ये येऊन बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाला शरण गेलं पाहिजे.
आज यशोधरा बुद्ध विहारामध्ये भंतेजी धम्मानंद यांचा कठीण चिवरदान संपन्न झाला. तद्वतच त्यांचे भिक्षू जीवनाचे उपसंपदित होऊन 10 वर्ष परिपूर्ण झाले. त्यांनी 10 वर्ष जो धम्माचा प्रचार प्रसार केला आणि समाजाची सेवा केली, त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग दाखवून जे भिक्षूचं जीवन, कर्तव्य, आचरण, धम्मविनय याचं पालन करून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये महान असं काम केलेलं आहे. धम्मानंद भंतेजी यावर्षी त्यांचे 10 वर्षवास उपसंपदित होऊन परिपूर्ण झालेले आहेत. ते आता थेरो झालेले आहेत असं भिक्खू संघामध्ये जाहीर केलं जात आहे. उपासक उपासिकामध्ये सुद्धा जाहीर केलं जात आहे आणि त्यांचं हे कार्य पाहून भिक्खू संघ अतिशय प्रसन्न आहे आणि त्यांना आशीर्वाद आहेत भिक्खू संघाचे. ते आपल्या ध्येय उद्देशामध्ये दुःखमुक्तीच्या मार्गामध्ये सफल होत, दुःखमुक्त होत, हाच त्यांच्याप्रती आशीर्वाद आणि मंगलकामना आहे.